भरपूर शेतकऱ्यांचा आपल्याला फोन येतो की नेहमी की आम्ही अद्रक लागवड करायची आहे किंवा अद्रकीसाठी कसं शेत हवं आहे, त्यासाठी नियोजन कसं करायला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, हे गजानन जोशी, जैनपूर कोठरा या गावातले शेतकरी अत्यंत कष्टाळू आहे, पण थोडंसं आपलं शेत निवडताना जर चूक झाली तर त्याचे खूप मोठे परिणाम भोगावे लागतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे असं की या शेतातलं वरच्या शेतातलं पूर्ण पाणी या ठिकाणी आलं आणि थांबलं आणि यासुद्धा शेताचं पाणी आल्यानंतर या कोपऱ्यात थांबलं. तुम्ही इकडे बघू शकता की पाणी थांबल्यानंतर पाणी निघायला जागा नसल्यामुळं या अद्रकीच्या शेतामध्ये पुढं बघू शकता तुम्ही, अत्यंत खूप चांगला प्लॉट आहे. सध्याच्या घडीला फक्त तुम्हाला अन्नद्रव्यांचे डिपेन्सली, कारण की खूप काही प्रमाणात पाऊस पडतोय, त्याच्यामुळं खतं पण लीच आउट झाले आणि कंद बनतोय म्हणून फेरसची आपण वारंवार सांगत राहतो, डिपेन्सली जाणवते. पण आपल्याला मुळात मुख्य हे सांगायचं की ही जे सड इथं सुरू होण्याचं मुख्य कारण हेच होतं की या शेतातलं पाणी निघायला जागा नसल्यामुळं आणि वरच्या कपाशीच्या शेताचं सुद्धा याच ठिकाणी पाणी साचल्यामुळं सड सुरू झाली. तर शेताची निवड करताना एकच काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जर शेतातलं पाणी जर त्या ठिकाणी थांबत असेल किंवा दुसऱ्या शेतातलं पाणी येऊन जर त्या ठिकाणी थांबत असेल तर 100% सड लागणार, स्पॉट दिसायला सुरुवात होणार. खर्च करूनही आपल्याला खूप काही बुरशीजन्य रोगांना किंवा विल्टिंगसाठी आपल्याला सामोरं जावं लागेल. त्यासाठी शेतीची निवड करताना खूप काही काळजी घेणं महत्त्वाचं आहे की त्या शेतातलं पाणी त्या ठिकाणी थांबलं नाही पाहिजेत. आणि बांधाच्या शेवटच्या टोकाला जे पूर्ण शेतातलं पाणी वाहत येत आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी पूर्ण पाणी थांबलं. समोरही बघू शकता की बांधाच्या शेवटच्या टोकाला आपल्याला चर काढणं खूप गरजेचं आहे. जर चर आपण काढला नाही तर या ठिकाणी आपल्याला या अशा प्रमाणात तुम्हाला सड या रोगाला सामोरं जावं लागेल. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, शेतीची निवड करताना हे योग्य निचरा होणाऱ्या शेतीची निवड करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क करा आणि तुम्हाला येणाऱ्या वर्षात लागवड करायची असेल तर आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. Thank you.